ताई, ए ताई, बाहेर ये.
अरे काय रे, ताई नाही इथं बाहेर गेलेली आहे.
अरे दाजी तुम्ही आहेत काय?
हा.
या बाहेर या. हे बघा काय आणलंय म्या.
काय आणलं, काय आणलं काय? मला बी ठेव थोडं, एकटं नको खाऊ.
खायला नाही हो, इकडे जरा.
थांब बाबा, आलो. काय आणलंय?
हे दाजी आहेत काय?
हा ये.
ए बाई, तू कोण आहे? अरे कोणी आणलं होतं? कोणाची बायको आहे?
बायको माझी बायको आहे ती.
अरे येड बीड लागलं काय? काय शूटिंग चालू आहे का इथं? ए बाई, तुला बी कळत नाही का? अक्कल नाही का कोणत्या माणसाच्या नादी लागावा?
असं काय बोलता? माझं नाव राहतो.
अरे नवरा तुझ्या बापाचं तरी करून आणायचं ना, एवढं एवढं नवरा असतो का?
मला आवडलं, तुम्हाला काय करायचं त्याचं?
ए नीट समजून सांग, जरा जरा करू राहिली माझ्याच घरात येऊन.
दाजी तुम्हाला म्हणलं होतं ना माझ्या नादाला नाका लागून मी ऋषीवर बायको करून आणतो म्हणून.
हा
मग हे बायको करून आणली काय?
हा मग
मग
बायको कुठे करतो ती? बायको बायको कशी आहे
कशी आहे म्हणजे?
कशी आहे म्हणजे?
मग?
मला काय झालंय?
आता तू आहे केवढी, तो केवढं, तुला तरी काय पाहिजे ना? कुठं तरी लग्न का?
अहो पण मला आवडलं, तुम्हाला काय करायचं त्याचं?
नीट समजून सांग, माझ्या दारात येऊन मला चोटवट करू राहिले नाही का?
तुमच्या दारावाले तुम्ही इथं आमच्याकडे कामाला वाय बाजूला ऐका.
ए ही ग कामाला, ए, ही मला काम कर म्हणती. तू समजून सांग नीट कोण आहे.
ऐका हो तुम्ही, मला एक तर मरणाचं गरम झालं. तुम्ही त्याला मला म्हणलं ती एसी बीसी इथं धड फॅन नाही नीट, मला मरणाचं गरम झालंय.
तुला तुला उद्याची इशी आणि तू
हा का?
ए ही शिवाले इथलं 4 वर्ष आले लग्नाला, अजून मला चांगलं फॅन घेता नाही आला, आलं इशी काढायला.
हे माणूस असं काय बोलतो? तुमचं घर आहे का त्यांचं घर आहे नेमकं?
तुला म्हणलं होतं ना घरी गेला त्यांच्या नादाला नको लागू म्हणून.
अगं हा
आणि इशी आणाय ह्यो नाही कामाला जातो का? माझ्या तुकड्यावर खातो ह्यो आणि लागला ह्यो कामाला जाऊन इशी आणायला.
नीट बोला माझ्या नवऱ्याला, तुमच्याकडे आमच्याकडे कामाला.
नीट बोला काय त्याला विचार, तो माझ्याकडे फुकट खातोय आणि लागली सांगायला कामाला आहे.
काय म्हणताय त्या?
अगं बाई नको नादाला लागू त्यांच्या.
नीट समजून सांग रे, माझ्या घरात राहायचं असं ना तुला बी नीट समजून सांग तिला.
अहो घसा कोरडा पाडला, एवढं लांबून आले, मला ताण लागली हो. तुमच्याकडे पाणी पण नाही का?
पाणी प्यायचं तुला?
मग
दाजी पाणी आणो.
ए पाणी आणवले मी का नोकर आहे का तुझा? आणि तुला तो बाहेर चल.
पगार दिला नाही काय?
पगार म्हणजे?
अहो तुम्ही कामाला म्हणलं ना तर काम ऐकायला नको, जा पाणी घेऊन या.
ए समजून सांग, मी काय कामाला मी काय नोकर आहे का? लागली सांगायला.
तू नको टेन्शन घेऊ, मी पाणी घेऊन येतो.
हा
हा
आज काय तोंड लागतं माझं, मला गरम झालं, हवा घाला की.
हा बी झालं, मी काय नोकर आहे का तुझा? हा
ओ
ए उठ चल, हो तिकडे, हो बाहेर चल रे. हा चल हो इकडं, निघ इकडं.
अगं बाई, त्यांनी तर आपल्याला घराच्या बाहेर काढलं.
तू नको टेन्शन घेऊ, तयार आलो बघू ना आपण त्यांचा बी.
ए दारात नको थांबू माझ्या, चल निघ इथून, थांबायचं नाही इथं अजिबात.
ओ दाजी गावातले मित्र आहेत माझे, मी कुठे बी राहीन.
हा जा जा, ते मला नको सांगू, चल निघ इथून, दारात यायचं नाही परत माझ्या.
ताई आल्यावर बघतो तुमचं बेत.
हा जा, ताईला बी ताईचं टांगड्या तोडून आणि तुझ्या तोडून परत दारात आले तर.
हा
अगो बाई, काम करतो
कळेल मग ताई आल्यावर.
हा चल निघ, थांबायचं नाही इथं, थांबायचं नाही इथं, लगेच निघायचं दारातून.
काम कर, किती सरा सरा बोलतोय.
चला
चला आपण मंदिरात जाऊन पाया पडू तोवर.
तिकडे मंदिरात का राहिना, तिकडे मला घेणं देणं नाही, परत दारात नाही यायचं माझ्या.